कुठला धंदा आम्ही करावा? आज सगळे धंदे तोट्यात आहेत. अहो, तीस आणि पस्तीस रुपयाला कुठं गाईचं दूध असतं का? कसं परवडेल त्याला? सोळाशे सतराशे रुपयाला त्याला पशुखाद्य द्यावं लागतं. म्हणजे शेतकऱ्याला जोडधंदा परवडत नाही, शेती परवडत नाही, तुकड्याची शेती झाली आहे. तुम्ही काय करायला लागलाय? मी अभिनंदन करतो सरकारचं. तुम्ही पाणी द्यायला लागलाय, अभिनंदन. तुम्ही वीज मोफत द्यायला लागलाय, अभिनंदन. तुम्ही अजून आम्हाला अनुदान द्यायला लागलाय, अभिनंदन. पण कसं झालं या, तुम्ही काय करताय?
कापूस.
करटाचं ऑपरेशन करताय. करटाचं ऑपरेशन करू नका. त्याचं रक्त का बिघडलंय, त्याला करट काय यायला लागली, ती का उठायला लागली ती, याचा कुठंतरी खऱ्या अर्थानं शोध घ्यावा लागेल. आणि मी तुम्हाला विनंती करतो, ह्या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये तुम्ही राजे, तुम्हाला जाणीव आहे म्हणून एवढं बोलतोय मी, नाहीतर मी एवढं बोललो नसतो. या क्षेत्रामध्ये काय अभ्यासू लोक आहेत त्याची एक खरोखर तुम्ही बैठक बोलवा, म्हणजे आम्ही सोडून बोलवा. काय अमर अमर हबीब सारखा माणूस मराठवाड्यामध्ये आंबेजोगाईला फार चांगलं काम या क्षेत्रामध्ये करत आहे. अमर हबीब तो आंबेजोगाई, तुम्हाला माहित असेल. अशी काय माणसं तुम्ही बोलवा आणि आपण काय धोरण आखलं पाहिजे हे कुठेतरी ठरवा. आपलं धोरण येशीत बसून आपण आखतोय. ज्यानं कधी शेणामुतात हात घातला नाही, ज्यानं मातीत हात घातला नाही, ते शिकवतोय शेती कशी करायची, पेरणी कशी करायची, बियाणं कुठलं वापरायचं, खत कसं वापरायचं, औषध कसं फवारायचं. अरे आमचा बाप वर्षानुवर्ष हे करत आलोय.